तर मी काल मार्केटमधनं अळूची पानं आणलेली होती. आता ह्या आळूच्या पानापासून आपण वडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. हे आपलं घरगुती डाळीचं बेसन पीठ आहे. इकडे मी हिरवी मिरची आणि लसूण असा बारीक करून घेतलेला आहे. 1 चमचा तीळ आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. गुळामुळे काय होतं, आपले जे अळूचे पानं असतात ते बऱ्याच वेळा घशामध्ये असं थोडंसं तडतडल्यासारखं होतं, त्यामुळे तसं होऊ नये म्हणून यामध्ये थोडासा गूळ आणि इकडे आपल्याला चिंचेचं पाणी देखील घालायचं आहे. तर मी इथे चिंच भिजत घातलेली होती. आता त्याचे थोडंसं असं मी पाणी देखील यामध्ये ॲड करणार आहे. चिंच जर नसेल तर तुम्ही यामध्ये लिंबाचा रस घातलात तरी चालेल. यामध्ये थोडीशी हळदी पावडर, थोडेसे जिरे घेतलेले आहे, यामध्ये चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं मस्त असं खूप जास्त असं पातळ नाही, थोडंसं घट्ट आपल्याला याचं अळूवडीची जी मी वडी बनवलेली होती ती अगदीच मस्त असं टेस्टी खमंग तयार झालेली होती. तर तुम्ही बघू शकता मी इकडे अशा पद्धतीचं हे बॅटर तयार केलेलं आहे. तर मी इकडे एक पोळपाट घेतलेला आहे आणि त्यावरती हे अळूचं पान ठेवलं आहे. आता ह्या पानांवरती ज्या शिरा असतात त्या पटकन शिजल्या जाण्यासाठी आपण असं ह्या प्रत्येक पानाला असं थोडंसं लाटून घेणार आहोत. म्हणजे ह्या शिरा ज्या आहेत त्या अशा लूज पडतात. पान जर कवळं असेल तर असं काही करण्याची गरज नाही आहे, पण थोडंसं जर निब्बर पान असेल तर त्यासाठी आपल्याला असं करावं लागतं. म्हणजे ह्या ज्या शिरा आहेत त्या पूर्ण अशा व्यवस्थित लूज होतात आणि पटकन आपली वडी देखील शिजते. आता हे पान आपल्याला उलटं ठेवायचं आहे, असं ठेवणार नाही आहेत आपण. उलट्या बाजूने आपल्याला याला हे पीठ असं लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एक पान लावून झालं की दुसरं पान देखील आपण यावरती असं ठेवून त्याला देखील या पिठाने असं मस्त ग्रेस करूयात. आता सर्व पाने आपल्याला अशाच पद्धतीने एकावर एक ठेवून व्यवस्थित याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे इथे 5 पानं आहे आणि त्या पाचही पानांना मी एकाच पानावरती आणि एकच रोल बनवणार आहे. तर असं हे संपूर्ण लावल्याच्या नंतर मी याला असं फोल्ड करून घेते आणि फोल्ड केल्यानंतर देखील आपल्याला थोडं थोडंसं असं हे बॅटर यावरती लावायचं आहे. मस्त घट्ट असा टाईट रोल तयार करणार आहोत.
तर मी याचा अशा पद्धतीने रोल तयार करून घेतलेला आहे. इकडे गॅसवरती मी एक कढाई ठेवलेली आहे आणि त्यावरती पाणी ठेवलेलं आहे. इथे मी ही पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि आता आपण जी वडी बनवलेली होती ती अशी आपल्याला यावरती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटे आपल्याला आता याला मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. याच्यावरतून झाकण एक 10 मिनिटानंतर आपण बघूयात आपली वडी मस्त अशी फुगलेली आहे. आणि मी तिला एक 5 मिनिटानंतर हिला मी असं पलटवलेलं होतं. आता आपण गॅस बंद करूया आणि वडी थंड होण्यासाठी बाहेर काढूयात. आता थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हिला अशी कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ही कट करून घेते. तर अशा पद्धतीने ह्या मी कट करून घेतलेल्या आहेत. इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण वडी तळण्यासाठी तेल टाकणार आहोत. इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता आपण ह्या तेलामध्ये वड्या तळायला टाकूयात. तर एका वेळी जेवढ्या बसतील तेवढ्याच वड्या आपण ह्या तेलात सोडणार आहोत. एक साईड व्यवस्थित तळून झाल्याच्या नंतरच आपण याला पलटी करणार आहोत, नाहीतर मग आपल्या वड्या मोडतात. तर मी ह्या तळल्याच्या नंतर असं डिशमध्ये काढून घेतलेले आहे आणि बाकी सर्व वड्या देखील आता आपण तळणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सर्व आळूवड्या मस्त अशा तळून रेडी आहेत. तर अगदी मस्त कुरकुरीत आपल्या ह्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील अशी आळूवडीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.